कुटुंबात सासू सुनाचं भांडण असू देत, पण प्रत्येक भांडणाला मर्यादा असावी. सासूने सुनेला किती त्रास करावा ह्याला बी मर्यादा असावी. आता उठसूट चटणी तेवढी टाकलीस, मीठच तेवढं टाकलं, शेंगदाण्याचं कुटच तेवढं टाकलंस, तुला भाजीच येत नाही, हेच येत नाही, असंच केलंस तसंच केलंस. अरे संसार तिचा पण आहे ना, तिला पण कळतं आपण काय करायचं. का उगं मी सासू आहे आणि मी तिला धाक लावून म्हणून धाक लावू नका. कारण तुम्ही वाजत गाजत तिला आणलेलं कशासाठी असतं की आपल्या पोराचा सुखी संसार व्हावा म्हणून. आणि मग ठीक आहे, इतके भांडणं लावायचे भांडणं लावायचे आणि ती लेकानं हानमार केली की अरे बाबा तू तिला कशाला मारले, मी काय तुला मारावं म्हणून नव्हतं सांगितलं, मी आपलं सहज सांगितलं घरातलं नुकसान होईल म्हणून. अरे तिचं नुकसान तिला कळतं ना, तुम्ही किती दिवस तिला सावरून घेणार आहेत. आणि मग हानमार केल्यानंतर ती माहेरी बी गेली तर तिला माहेरी बी राहू देत नाही बरं का सासू म्हणणारी. माहेरी जरी राहिली तरी हा बघ गेली तुझी बायकून, लेकाला पुन्हा म्हणायचं तुझं लग्न करून देऊन माझा काय फायदा झाला रे बाबा, आता जर तुला भाकरी तुकडा मलाच करून घालायचं म्हणलं तर मग तुला बायकोच कशाला करून दिली, चांगली राहत असेल माहेरात. इथप इथपर्यंतच नाही, काही सासा तर इथपर्यंत पण बोलतात. तिला सारखं माहेरी पळायचं म्हणून घरात भांडण काढते, तिला फक्त निमित्त पाहिजे असतं, तिचं माहेरात काहीतरी असणार आहे तेव्हा तर तिला माहेरची एवढी गोडी आहे. ही सासांची पद्धत आहे. आणि तरी पण लोक काय म्हणतात, आत्ता जमाना बदलला आहे, आत्ता पहिल्यासारखं असेल, काही ठिकाणी बदलला असेल पण सगळीकडं नाही. सासांनी सावध होणं गरजेचं आहे.